Good afternoon everyone, welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गवारीची चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते. त्यासाठी मी पहिला मिक्सरला आलं लसूण, एक हिरवी मिरची, सुकं खोबरं आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर गवारीची भाजी स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली होती, ती तेलामध्ये छान वाफेवरती भाजून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच सेम कढईमध्ये मी जिरं, कढीपत्ता आणि हिंग घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा बारीक कांदा चिरून ठेवलेला होता तो घातलेला आहे. कांदा छान भाजून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्या. टोमॅटो छान भाजला की त्यामध्ये आपलं जे वाटण आहे ते घालायचं आहे. ते सुद्धा छान तुम्ही तेलामध्ये भाजून घ्या व कढईला लागू नये सगळा आपला मसाला म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर सगळे मसाले घातले आहेत. जिरा पावडर, त्यानंतर गरम मसाला, हळद, मीठ, थोडीशी मिरीची पावडर, रेड चिली पावडर आणि आपला तिखट मसाला, हे सगळंसुद्धा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये जो मसाला जातो सुद्धा मी त्याच्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी घातलेलं आहे सगळं कढईमध्ये. त्यानंतर जी आपण भाजी वाफेवरती शिजवून ठेवली होती तीसुद्धा आपल्याला घालायची आहे. पाच मिनटं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आपली गवारीची चमचमीत भाजी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा व मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. See you in the next video. Bye bye.